मालमत्ता धारकांच्या आक्षेपांचा निरसन केला जाईल संधतीनं आणि नियमानुसारच घरपट्टी वाढीचा निर्णय घेतला जाईल अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख मालमत्ताधारकांच्या प्रत्येक आक्षेपांचं निरसान केलं जाईल कायद्याच्या कक्षेत राहून समन्यायी पद्धतीनं आणि नियमानुसारच घरपट्टी वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी माहिती सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली आहे सांगली येथील महापालिकेच्या मुख्य कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख हे बोलत होते नोटिसीच्या नंतर त्यांनी एकवीस दिवसाच्या आत आक्षेप नोंदवावे लागणार आहेत पुढील दोन महिन्याच्या आत सर्व अक्षता निरासन करून घरपट्टी वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असंही अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी यावेळी सांगितलंय मालमत्तेची प्रत्यक्ष स्थळ पाहणी फेर करून फेरमोजणी करण्यात येईल फरक आढळल्यास मोजमाप योग्य करून कर आकारणी दुरुस्त करण्यात येईल बांधकाम परवाने किंवा इतर संबंधित दस्तऐवज तपासले जातील चुकीचं वर्ष असल्यास दुरुस्ती केली जाईल महानगरपालिका अधिनियम अन्वय करण्यात आलेली असेल आपल्या अर्जामध्ये ठोस कारण नसल्यास अर्ज निकाली काढला जाईल महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे प्रकरण अकरा कराधानमधील कलम एकशे एकतीस तीनच्या च्या तरतुदीनुसार शहरामध्ये स्थित असलेल्या सर्व जागांच्या बाबतीत जलनिस्सारण कर आकारणी करण्यात आली आहे सर्वेक्षण करते भाडेकरी मालमत्तामध्ये आढळून आले तर त्याप्रमाणे आकारणी करण्यात आली आहे मालमत्ताधारकांनी केलेल्या हरकतनुसार पुन्हा तपासणी करण्यात येईल सर्वेक्षण करते करारनामा न ना मिळाल्यामुळं भाडेकरूंनी सांगितल्याप्रमाणे भाडे घेऊन आकारणी करण्यात आलेली आहे तथापि आपण भाडे पत्र सादर केल्यावर त्याप्रमाणे आकारणी करण्यात येईल अशा पद्धतीच्या विविध आक्षेपांच्यावर निरसन करून कायद्याच्या कक्षेत राहून नियमानुसार घरपट्टी वाढीबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे अशी माहिती अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी दिली आहे कायद्याच्या कक्षेत राहून जो सकारात्मक निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय आमच्या मार्ग केला आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही याच्यामध्ये कायद्याच्या कक्षेत राहून जो सकारात्मक निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय आम्ही लवकरच दोन दो महिन्या एक दोन महिन्यांनी घेऊ आ, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो कि महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे परंतु पार्किंगच्या दराची वेगळी आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये हो आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्र होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मल्लेशारन लाभकर आणि पाणीपुरटा लाभकर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशता भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीपुरवठा ना नाभकर आणि मालमत्ता सॉरी मन्यसरण मा, मन लाभकर हा घेतो ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच करनिश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत